मंडळी नमस्कार. आणि आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी ही पाहावयास मिळत आहे. सत्ताधारी आणि विरोधक सुद्धा हे कामाला लागल्याचं चित्र आता राज्यातील विविध मतदारसंघात पाहावयास येत आहे. तरी विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा या मतदारसंघामध्ये होणारी लढत ही नक्कीच महत्त्वपूर्ण आणि चर्चेची ठरणार आहे. कारण विधानसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात होत असतानाच महायुतीच्या माध्यमातून विविध मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी विविध भूमिपूजनांच्या माध्यमातून विकास कामाला जरी गती पकडली असली तरी या विकास कामामध्ये असलेला लवाजमा पाहता महाविकास आघाडीचे विशेषतः काँग्रेसचे दिलीप कुमार सानंदा यांनी सुद्धा जनसामान्यांमध्ये चर्चा करण्यासाठी विविध सभा घेण्याचं नियोजन सुरू केलं आहे. आणि या सभांचं विशेष महत्त्व म्हणजे हे मतदारसंघातील प्रत्येक गावागावात फिरून जनसामान्यांशी चर्चा करणार आहेत आणि या महायुतीच्या सरकारने गेल्या इतक्या दिवसापासून आपल्याला काय लाभ दिलेला आहे आणि त्याचे लाभार्थी किती आहेत याचं गणित तपासण्यासाठी दिलीप कुमार सानंदा यांचा दौरा हा मतदारसंघामध्ये सुरू आहे. त्यांनी प्रसारमाध्यमांशी चर्चा सुद्धा सुरू केली आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आजच्या या बातमीमध्ये आपण खामगाव विधानसभा मतदारसंघाचे वेध लक्षात घेणार आहोत. दिलीप कुमार सानंदा हे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीतून आमदारकीच्या शर्यतीत आले आणि विकास, खामगावचा विकास, मतदारसंघाचा विकास, विकास का नारा दिलीप सानंदा अशी भूमिका जपणारा हा नेता गेल्या अनेक वर्षापासून खामगावचा विकास आणि मतदारसंघातील ग्रामीण भागाचा विकासाचं एक व्यक्तिमत्व म्हणून जाणलं जातं. परंतु 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोदी लाटेचं वातावरण पाहता स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघात भाजपाची लाट आली आणि या लाटीमध्ये त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ बीजेपीकडे गेला.
स्थानिक राजकारण हे किती काही असलं तरी या राजकारणाचं वातावरण निर्मितीचं काम स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या कार्यकाळात झालं आहे आणि त्यानंतरही भाऊसाहेबांच्या पश्चातानंतरही आकाशदादा फुंडकर यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व गेल्या 10 वर्षापासून सातत्याने केलं आहे. राजकारणाचं कडू हे आकाश फुंडकर यांना घरातच मिळालं असेल तरी त्या राजकारणाचा समाजकारणाशी करत असतानाचा जो संपर्क आहे तो दांडगा ठेवण्याचं काम आकाशदादाच्या माध्यमातून झालं आहे. आणि आकाशदादाने स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत विशेषतः पाणी पुरवठा, जलसिंचन, ग्रामीण भागाचा विकास आणि खामगाव नगरीचा विकास यात कुठलंही गालबोट लागू नये अशा पद्धतीची भूमिका त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात केली नाही. महाराष्ट्रात आणि केंद्रात महायुतीची सरकार असल्याने या महायुतीच्या सरकारला अपेक्षित असलेला निधी मतदारसंघासाठी त्यांनी खेचून आणला आहे आणि त्यांच्या या भूमिकेमुळे दिलीप कुमार सानंदा हे सुद्धा 2024च्या या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना हेच सांगितलं की पक्षाचं काम मी एकनिष्ठेने करतो आणि पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर या मतदारसंघातून मी नक्कीच निवडणूक लढणार असल्याचा ठाम निर्धार त्यांनी आपल्या बोलण्यातून व्यक्त केला आहे. खामगावचं स्थानिक राजकारण, जातीय समीकरण आणि विविध पक्षातील असलेल्या पदाधिकाऱ्यांशी असलेला सलोखा हे जोपासण्याचं काम दिलीप कुमार सानंदा यांनी राजकारण सोडून समाजकारणामध्येही जपलेलं आहे. आज त्यांच्याकडे सत्ता असली किंवा नसली तरी गरजूला आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या व्यक्तीला आशेचा किरण म्हणून अशी भूमिका जपणारे दिलीप कुमार सानंदा यांनी आपण 2024ची निवडणूक लढणार असल्याचं स्पष्टच केलं असलं तरी पक्षाचा आदेश हा माझ्यासाठी सर्वस्वी असेल हे सांगण्यासाठी ते विसरले नाही. 2014च्या लाटीपासून अनेकदा विविध वारे वाहले असतील, महायुती व भाजपाच्या बाबतीतून त्यांच्यावर दडपणाचा सुद्धा प्रभाव टाकला असेल, परंतु त्यांनी 2019ची निवडणूक लढवली नसेल तरी काँग्रेस पक्षाने दिलेल्या उमेदवाराला विजयाच्या वाटेवर नेण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि आता होणारी विधानसभा ही नक्कीच आगळी वेगळी होणार यात चर्चा होऊ लागली असली तरी या मतदारसंघामध्ये दिलीप कुमार सानंदा यांची जादू चालणार का असं जनसामान्यात चर्चेला जाऊ लागलं.
दिलीप कुमार सानंदा हे सत्ता असो वा नसो, त्यांचा असलेला प्रसिद्धीचा लवाजमा आणि त्यांची कार्यपद्धती ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. तर मागील 10 वर्षामध्ये आकाश फुंडकरही यामध्ये कुठेच कमी पडले नाही. भाऊसाहेब फुंडकर यांच्या जमान्यातली असलेली राजकीय फळी सांभाळण्यापासून तर ते नवतरुणांना आपलंसं करण्यामध्येही आकाश फुंडकर यांनी आपली खेळी मजबूत ठेवली आहे, पकड त्याला म्हणता येईल ती मजबूत ठेवली आहे आणि महायुतीच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाला एक जोड देण्याचं काम त्यांनी आपल्या पातळीवर खूप दर्जेदारपणाने केलेलं आहे. आणि हे नवख्या 10 वर्षाच्या राजकारणामध्ये समाजकारणाशी जोडलेलं नातं हे तितकंच महत्त्वपूर्ण आहे. परंतु मुत्सद्दी राजकारणी म्हणून दिलीप कुमार सानंदा हे नेहमी वारंवार घाव करत असतात. नगरपालिका असो, त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती असो, तसेच ग्रामीण पंचायत समिती असो, या ठिकाणी सानंदाने आपला वचक सुद्धा कायम ठेवला आहे. महाविकास आघाडीत आमदारकी ही प्रत्येकाला अपेक्षित आहे, परंतु पक्षाला जागा मिळवून देणारं नेतृत्व या पद्धतीने पक्ष सुद्धा दिलीप कुमार सानंदा यांच्याकडे पाहतो की काय आणि यासाठी जनता काय कल देणार या सुद्धा महत्वाचं ठरतं. परंतु आकाशदादाची असलेली तयारी आणि दिलीप कुमार सानंदा यांचं असलेलं मुत्सद्दी राजकारण, केलेलं समाजकारण हे त्यांच्या किती पाठबळ देतं. विशेषतः महाविकास आघाडीत असलेले मित्रपक्ष आणि गटातटाचं राजकारण याला सानंदा किती पूर्णविराम देऊ शकतात हे सुद्धा औचित्याचं ठरणार आहे. तरी प्रसारमाध्यमाशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की वंचित आघाडीबद्दल तुमचं मत काय? तर वंचित आघाडी हे माझ्यासाठी जवळचा पक्ष आहे. मला ॲडव्होकेट आंबेडकर यांनी केलेली मदत ही माझ्यासाठी नवसंजीवनी होती असंही त्यांनी सांगितलं आणि होणाऱ्या विधानसभेमध्येही जे काही समोर येईल त्याचा आपण स्वीकार करू असंही ते बोलले आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगावची निवडणूक ही आतापासून चर्चेत राहिली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी दिलीप कुमार सानंदा यांनी जनसंपर्क दौरा सुरू केला आहे आणि या दौऱ्याची भूमिका ठेवत असताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की या मतदारसंघासाठी सत्ताधाऱ्यांनी काय भूमिका बजावली आहे याचा मी आढावा घेतो आहे आणि त्यासाठी मला काय करता येईल यासाठी मी तत्पर असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर आकाशदादा यांचा सुद्धा जनसंपर्क वाढता आहे. तरी पाहूया या विधानसभेत काय होते. तरी या शेवटी चर्चा आहे आणि यावर मी माझं मत प्रकट केलं. माझं मत आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.